भाऊ मदत संघ महाराष्ट्र राज्य 24 तास सेवा. मी चंद्रपूर जिल्हा संपर्क प्रमुख. आज आपण आयडिया देतो अजय जराते यांना. उपस्थित आहे राकेश भाऊ बुजारे, चंद्रपूर शहर संपर्क प्रमुख, पवन भाऊ, आकाश भाऊ, सभासद भाऊ आहेत इथे. आणि आज आपण आयडी देतो अजय भाऊ यांना. यांच्या गाडीला आपण लोगो लावलेला आहे. ठीक आहे, तरी यांना आपण आयडी प्रदान करू. हां, घे भाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मदत संघ सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य 24 तास सेवा. मी चंद्रपूर शहर संपर्क प्रमुख, आपले प्रवीणभाऊ बुजाडे हे जिल्हा संपर्क प्रमुख, अजय भाऊ यांच्या गाडीला लोगो लावून राहिले भाऊनं. आपले सभासद आहे. ठीक आहे.
मित्रांनो, लोगो लावून दिला सभासद भाऊच्या गाडीला, अजय भाऊ जराते यांच्या. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.